हे पहा, आपण आज ही गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवलेली आहे खीर. असं तूप टाकायचं आणि तुम्हा तुम्हाला हवं असेल तर त्याच्यात दूधही टाकायचं, खूप छान लागते. तर चला आज आपण ही खपली गव्हाची खीर कशी बनवायची तेच पाहणार आहोत. नमस्कार, Vina Worldमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी खपली गव्हाची खीर पाहणार आहोत. तर आता हे पहा, हे न सडलेले गहू आहेत, पाहू शकता दोन्ही बाजूला टोकं असल्यासारखं दिसतात आणि हे मी आत्ता घेतलेली वाटी ते सडलेले गहू आहेत. म्हणजे सडलेले म्हणजे त्याच्याकडचे दोन्ही टोकं निघल्यासारखे दिसतात आणि त्याच्यामुळे ते सडलेले गहू असं ओळख आणि सांगतात पण दुकानदार घेताना. तर कुठल्याही दुकानात किराणा शॉपमध्ये मिळून जातील आणि नाही मिळाले तर साधे गहू घेतले तरीही चालतील. आता मी हे एक वाटी सडलेले खपली गहू गहू घेतलेले आहेत, ते मी त्यातले खडे वगैरे काढून घेतलेले आहेत. फक्त आता पाकडून दाखवते तुम्हाला, ते पाकडून घ्यायचे आहेत आपण. आणि जर सडलेले गहू नसतील तर आपण काय करायचं आहे, हे गहू स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि धुतल्यानंतर अर्ध्या तासासाठी एका अर्ध्या तासासाठी एका सुती कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहेत आणि अर्ध्या तासानंतर ना मिक्सरमध्ये पल्स मोडवरती आपण फक्त बारीक करून घेणार आहोत. पहिले जात्यावर सडले जायचे, पण आता अशा प्रकारे आपण मिक्सरवर सडून घेणार आहोत. जर सडलेले गहू नसतील तर मला हे सडलेले गहू भेटलेले, त्याच्यामुळे मी ना आता डायरेक्ट हे फक्त साफ करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर ना आपण ना हे भिजवून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे पुढे जो कचरा येईल तो आपण काढून घेणार आहोत. एवढा पूर्णपणे कचरा त्याच्यामध्ये निघलेला आहे. आता हे आपले गहू साफ करून झालेले आहेत, मी एका पातेल्यामध्ये काढून घेते आहे. आता आपण एक वाटी हे गहू घेतलेले आहेत, त्याच्यासाठी तिप्पट पाणी किंवा सॉरी पाण्याचं काही असं प्रमाण नाही, शिजताना पाणी आपण प्रमाण घेणार आहोत. हे आता मी गहू स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ना गहू भिजून थोडंसं वरती राहील इतपत पाणी मी हे गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. कमीत कमी आपल्याला पाच तास हे गहू भिजवायचे आहेत आणि वेळ असेल तर रात्रभर भिजवले तरीही चालतात, म्हणजे छान भिजतील रात्रभर. आणि मी झाकून ठेवणार आहे हे गहू आणि मी रात्रभर भिजत ठेवलेले. हे पहा, आता खूप छान फुललेले आहेत किंवा ते गहू भिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता याच्यातलं मी पाणी काढून घेते आहे एका कुकरच्या डब्यामध्ये आणि मी हे गहू ना कुकरच्या डब्यामध्ये शिजायला घालणार आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता खूप छान असे हे गहू भिजलेले आहेत. माझा कुकर मोठा आहे त्याच्यामुळे मी हे डब्यामध्ये घेते आहे. डायरेक्ट कुकरला शिजत घातले तरीही चालतील. आता मी हे एक वाटी गहू घेतलेले, त्याच्यासाठी हे तीन वाटी मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि कुकरमध्ये मी हे डबा ठेवून घेणार आहे आणि याच्या ना मीडियम फ्लेमवरती मी पाच शिट्या करून घेतलेल्या आहेत, जेणेकरून गहू छान शिजले जातील. आता झाकण लावून मी ह्याच्या पाच शिट्या करून घेते. आता मी हे गहू शिजवून घेतलेले आहेत पाच शिट्या करून, छान शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता आता. आणि इथे एका कढईमध्ये मी काढून घेते आहे.
आम्ही लहान असताना गणपतीच्या नैवेद्यासाठी आमची आई खूप वेळा ही खीर बनवायची. खूप छान लागते. आणि खरं तर याची टेस्ट सांगू का तुम्हाला, जेव्हा आपण बनवतो त्याच्यापेक्षा दुसऱ्या दिवशी ही खीर ना याची टेस्ट खूप छान लागते. खूप छान मुरला जातो गूळ याच्यामध्ये आणि तेव्हा टेस्ट छान येते. आता मी एक वाटी गहू घेतलेले, त्याच्यासाठी मी हे दीड वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर खूप गोड आवडत नसेल तर थोडासा गूळ कमी करू शकता, पण हे प्रमाण योग्य आहे. खूप छान लागते खीर ही. आता हे गूळ आणि मी गहू येथेच खाली मिक्स करून घेते आहे. नंतर आपण हे गॅसवर घेऊन शि ठेवून शिजवून घेणार आहोत. गुळामुळे याला छान पाणी सुटतं आणि अजून पाच ते दहा मिनटासाठी आपण अजून ही खीर ना छान मिक्स करून घेणार आहोत. आता मी याच्यामध्ये बडीसोप आणि सुंठ पावडर टाकून घेतलेली आहे आणि ही वेलची पावडर. हे पहा, एक पाच सात मिनटानंतर खूप छान याला पाणी सुटलेलं आहे आणि चांगली शिजलेली आहे. आणि गूळ म्हटल्यानंतर जायफळ येतच. आता जायफळ पण आपण याच्यामध्ये खिसून टाकणार आहोत आणि ते गॅस बंद करण्याच्या वेळी त्या लास्ट स्टेजला टाकायचं, म्हणजे त्याचा छान असा टेस्ट त्याच्यामध्ये राहते. आणि आता हे पण छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब करेल नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या गणपतीमध्ये ही खपली गव्हाची खीर नक्की ट्राय करा, खूप छान टेस्ट येते आणि वेगळा असा गणपती बाप्पासाठी नैवेद्यही बनवला जातो. तर चला मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.